नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावार यांच्या शाळांना सूचना, तातडीची उपाययोजना करून विद्यार्थी सुरक्षित घरी पोहोचवा. Digras तालुक्यातील नदीवर नल्ल्याकाठे असलेल्या सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांच्या मुख्याध्यापकांनी सध्या सुरू असलेली अतिवृष्टी तसेच गावातील नदी व नाल्यांच्या पाण्याचा प्रवाह या बाब विचारात घेऊन स्थानिक परिस्थितीनुसार शाळेतील सर्व दाखल खारिज रजिस्टर तसेच महत्त्वपूर्ण दस्तावेज, शालेय पोषण आहार साहित्य उंच व सुरक्षित ठिकाणी तात्काळ स्थलांतरित करावे. अतिवृष्टी व परिसरातील पूर परिस्थिती लक्षात घेऊन सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक व शाळा व्यवस्थापन समिती यांच्याशी विचार विनय विनिमय करून शाळा सुरू किंवा बंद ठेवण्याबाबत आपल्या स्तरावर निर्णय घ्याव घेण्याचे आदेश त्यांनी दिले आहे. शाळा बंद करून विद्यार्थ्यांना सुट्टी द्यायची असेल तर सर्व विद्यार्थी त्यांच्या घरी सुरक्षित पोहोचतील याची खात्री करण्याची सुद्धा सूचना त्यांनी दिली आहे. बाहेर गावातून आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या घरी पोहोचण्याकरिता पालकांशी संपर्क करून वाहनाची खात्री करूनच निर्णय घ्यावा व तशी व्यवस्था करण्याची सुद्धा दिग्रसचे गट शिक्षण अधिकारी मुकेश कोंडावार यांनी शाळांना सूचना दिल्या आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.